नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट्स पण नोंदवा. महाराष्ट्रातील तिसऱ्या चौथ्या टप्प्यात उद्या जे मतदान होत आहे त्यातील 11ही मतदारसंघाचा प्रचार काल सायंकाळी थंडावला. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नंदुरबारमध्ये काँग्रेसच्या प्रियंका गांधी, चाकणमध्ये अजित पवार, पुणे नगरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आदी दिग्गज नेत्यांच्या सभाही पार पडल्या. नगर आणि चाकणमध्ये तर भर पावसात सभा झाल्या. अजित पवार पावसात चिंब भिजले. त्यामुळं 2019च्या विधानसभा निवडणुकीत सातारात त्यांचे चुलते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार भिजल्याने वातावरण निर्मिती होऊन बदल घडला असं जे बोललं जातं, तसं आता अजित पवार भिजल्यानंतर ते महायुतीला पार पाण्या भिजवून थंड करणार की महायुतीला नवीन धुमारे फोडणार हे आता आपल्याला 4 जूनला कळेल. उद्या महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव आणि रावेर या 3 लोकसभा मतदारसंघातही मतदान होणार आहे. नंदुरबार हा राज्यातील क्रमांक 1चा लोकसभा मतदारसंघ आहे आणि हा आदिवासी राखीव मतदारसंघ. या मतदारसंघाचं ऋणानुबंध नेहरू गांधी कुटुंबियाशी पहिल्यापासून आहे. येथून जवळपास 6 ते 7 वेळा खासदार म्हणून निवडून आलेले माणिकराव गावित यांना तर थेट इंदिरा गांधींच्या किचन कॅबिनेटमध्ये, म्हणजे किचन कॅबिनेटमध्ये त्यांचा समावेश होता अशीही चर्चा होत होती. पण काँग्रेसचा गड असलेला हा मतदारसंघ 2014पासून भाजपच्या ताब्यात गेला आहे. तसं डॉक्टर विजयकुमार गावित हेही मूळचे काँग्रेसचेच, ते काही संघाच्या मुशीतून किंवा जनसंघाचे कार्यकर्ते म्हणून राजकारणात पुढे आलेले नाही, पण त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असा प्रवास करत भाजपत प्रवेश केला.
ते त्यांनी तिथून आपली स्वतःची आमदारकीही राखली आणि 2014ला आपली कन्या डॉक्टर हिना गावित हिच्यासाठी नंदुरबार मतदारसंघाची उमेदवारीही मिळाली. 2014 आणि 19 अशा दोन सलग निवडणुका डॉक्टर हिना गावित या मतदारसंघातून, हिना गावित यांनी या मतदारसंघातून जिंकल्या आहेत आणि आता त्या आपलं तिसऱ्या वेळी नशीब आजमावत आहेत. हिना गावित या उमेदवार नकोत असंही भाजपसहित महायुतीतील मित्रपक्षातील काही नेत्यांचं म्हणणं होतं, पण तरीही पक्षानं हिना गावित यांनाच पसंती दिली आहे. या नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील विजयकुमार गावित यांच्या विरोधातली सर्व राजकीय मंडळी एकत्र आली, गेल्या एक दीड महिन्यापूर्वी एकत्र आली आणि त्यांनी गावित यांच्या कन्येचा प्रचार करायचा नाही आणि तिला पराभूत करायचा असा मनोदही त्यावेळी व्यक्त केला होता. हिना गावित यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस आदी दिग्गजांच्या सभा झाल्या आहेत आणि वातावरण निर्मितीही त्यांनी केली आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीतून माजी आमदार, माजी मंत्री के. सी. पाडावी यांचे पुत्र ॲडव्होकेट गोविल पाडावी हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहे. त्यांच्यासाठी नरेंद्र मोदी यांची सभा झाल्यानंतर काल काँग्रेसच्या प्रियंका गांधी यांनी सभा घेतली आणि येथे त्यांनी मोदींचं आदिवासी प्रेम कसं बेगडी आहे हे मतदारांसमोर सांगितलं. त्यामुळं लढत चुरशीची आणि काटेकी टक्कर अशी होणार आहे आणि जी मोदी विरोधातली सुप्त लाट मतदार संपूर्ण राज्यात आहे, त्याचबरोबर उद्धव ठाकरे आणि शरदचंद्र पवार यांच्याबद्दलची सहानुभूती याचा जर फायदा झाला तर हिना गावित विजयाची हॅट्रिक पूर्ण करू शकणार नाही आणि ॲडव्होकेट गोविल पडावी लोक या निवडणुकीत विजयी होतील असं एकंदरीत चित्र आहे. जळगाव हा तसा मतदारसंघ भाजपचाच आहे, भाजपचा बालेकिल्लाच आहे. मात्र या मतदारसंघात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदारांची संख्या जास्त आहे आणि या आमदारांनी आपली नाराजी अगदी पक्षाच्या व्यासपीठावर महायुतीच्या प्रचारसभातून व्यक्त केली आहे. मात्र तरीही ते प्रचार करत असल्याचं दिसत असलं तरी त्यांची जी नाराजी त्यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं बंडखोर उमेदवार करून जो त्रास दिला त्याबद्दलची असल्यामुळं यावेळी तेथील विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांना डावलून विधान परिषदेच्या माजी आमदार, भाजपचं जळगाव जिल्ह्यातलं मोठं प्रस्थ असणाऱ्या श्रीमती स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली आहे. स्मिता वाघ यांना उमेदवारी दिल्यामुळं साहजिकच विद्यमान खासदार नाराज झाले. त्यांनी काही दिवसातच थेट मातोश्री गाठून शिवबंधन आपल्या हाती शिवबंधन बांधून घेतलं आणि त्यांचे सहकारी पारोळा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांना महाविकास आघाडीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून येथे उमेदवारी दिली आहे. दोन्ही बाजूनी तगडी फिल्डिंग लावली गेली आहे. मात्र काल अगदी जाहीर प्रचार संपायला 1-2 तास असताना जळगाव जिल्ह्याचे सर्वे सर्वा मानले जाणारे सुरेशदादा जैन यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची साथ सोडली आहे असून महायुतीच्या जळगाव आणि रावेर या मतदारसंघातील उमेदवारांना विजयी करण्याचा विडा उचलला आहे. त्यामुळं इथं काय घडतं हे 4 जूनलाच आपल्याला कळेल. म्हणजे नंदुरबारलाही भाजपची महिला उमेदवार आहे, जळगावात पण महिलाच उमेदवार आहे आणि तिसरा जो मतदारसंघ आहे रावेर, इथेही 2 वेळा इथून निवडणूक जिंकलेल्या नाथाभाऊ खडसे यांच्या सुनबाई श्रीमती रक्षा खडसे यांना भाजपनं तिसऱ्या वेळी उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघातील पूर्वी माजी खासदार हरिभाऊ जावळे यांचे चिरंजीव जे की भाजप जिल्हा अध्यक्ष आहेत ते नाराज होते. त्यांनी आपली उघड नाराजीही बोलून दाखवली. मात्र त्यांची नाराजी दूर करण्यात गिरीश महाजन आणि पक्षश्रेष्ठींना यश आलं. त्यामुळं महायुतीची भाजप पक्षात तरी वरवरचं ऑलबेल असं वातावरण दिसत आहे. या मतदारसंघातील शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार चंद्रकांत पाटील, त्यांचे काही सहकारी हे अगदी अर्ज माघारीचा दिवस संपल्यानंतरही बरेच दिवस रक्षा खडसे यांच्या प्रचारात उतरले नव्हते. त्यामुळं ती नाराजीही काय त्यांच्या डोक्याला ताप आणणार की काय असं वातावरण होतं. मात्र त्यांचीही नाराजी दूर करून त्यांना प्रचारास लावण्यात भाजपला यश आलं. आणि या मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे काही नेते उघडपणे त्यांच्या प्रचारात आहेत, तर काही छुप्यापणानं. मग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार पाटील यांना मदत करत आहेत की काय असंही चित्र आहे. या मतदारसंघात कुणबी म्हणजे मराठा आणि लेवा पाटील या दोन जात समूहात तसं राजकारणाच्या बाबतीत एकमेकात कट्टर वैर आहे आणि हा मुद्दा रक्षा खडसे यांच्यासाठी डोकेदुखीच होऊ शकतो. त्यांच्यासमोर उभा केलेले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने उमेदवार धनदांडगे, सर्वांशी संपर्कातले आणि एक नावाजलेले उद्योजक म्हणून ओळखले जातात. त्यामुळं इथं रक्षा खडसे आपली हॅट्रिक करणार नाही एवढं मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.